नमस्कार मित्रांनो, आपण आज एका महत्त्वाच्या विषयावरती चर्चा करणार आहोत. त्यामध्ये जो महत्त्वाचा विषय जो आहे सध्या राज्यात गाजतो आहे, किंबहुना तो देशात ही गाजतो आहे, तो म्हणजे मतदार यादी, सदोष मतदार याद्या, त्यामध्ये घुसवलेली काही नावे, दुबार नावे असे अनेक त्यामध्ये प्रत्येकाचे हे आहेत आणि त्यामुळे निवडणूक प्रक्रिया व्यवस्थित होत नाही, त्यामुळे त्याचा फायदा सत्तारूढला होतो असा विरोधकांचा आरोप आहे. विरोधकांचं म्हणणं असं आहे की ठराविक वोट बँक आहे, तिचेच दुबार मत आहेत, त्याचा फायदा मोवेला झाला, त्यातून लोकसभा ती जिंकली. हा राजकीय कलगीतुराच्या पलीकडे जाऊन आपण ह्या विषयावर चर्चा करूया. मुळामध्ये मतदार यादी तयार करण्याचं जे काम असतं ते अहोरात्र सुरू असतं. 12 महिने त्याला निवडणूक असो वा नसो, त्यासाठी तो BLA नेमलेला असतो. BLA एक शाळेतले शिक्षक किंवा एखादा तुमचा नगरपालिकेचा किंवा दुसऱ्या एका सरकारी कर्मचारी असतो, त्याला एक प्रभाग वाटून दिलेला असतो आणि त्यांनी त्या प्रभागामध्ये जाऊन मतदार यादीमध्ये ज्यांचं वय पूर्ण झालं 18 वर्ष अशाला त्या मतदार यादीमध्ये घ्यायचं, जे मयत झालेले आहेत त्यांना कमी करायचं किंवा ज्याला स्थलांतरित व्हायचं किंवा नवीन ॲड व्हायचं, कुणी बदलून आलं असेल तर ती प्रक्रिया, मतदार यादी अपडेट करण्याची प्रक्रिया नेहमीच ती चालू असते. आता हे BLAच्या व्यतिरिक्त, BLOच्या व्यतिरिक्त तुमचे राजकीय पक्षाचे काही प्रतिनिधी प्रत्येक वार्डासाठी नेमलेले असतात, राजकीय मान्यता प्राप्त राजकीय पक्षाचे, त्याला BLA म्हणतात. हे BLO असतात. हे BLAचं काम काय आहे की BLO काय काम करतो, या BLOचं काम बघ, हा वेग नाव कमी करतो की व्यवस्थित करतो का दुसरे नाव घुसवतो का आणखीन काय घुसलं, हे बघण्याची गरज आहे. खरं म्हणजे नेमकं राजकीय पक्षाची BLA स्तरावरची यंत्रणा आता भाजपची त्या बाबतीत बऱ्यापैकी असू शकते, पण इतर पक्षाची जी आहे, कारण इतर पक्ष जे आहेत हे सगळे निवडणूक बेस पक्ष आहेत, म्हणजे निवडणूक आल्यानंतर पक्ष जागा होतो, परंतु केडर बेसवरती भाजप काम करतं, त्यामुळं त्यांना चांगला रिझल्ट मिळतो हे मान्यच करावं लागेल. आता प्रश्न राहिला मतदार यादीमधल्या चुकीचा. आता ही दुबार मतं किंवा ही मतं जी आहेत या बाबतीमध्ये निवडणूक आयोगाने ह्या मोर्चानंतर किंवा चर्चेनंतर आता खाली एक आदेश पारित केलेला आहे आणि मतदार यादीतली दुबार नावं वगळण्याबाबतीत स्ट्रिक्ट ॲक्शन सांगितलेली आहे. आता आपल्या देवळाली प्रवराच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर आपल्या देवळाली प्रवरामध्ये 2,23,000, सॉरी 23,885 मतदार आहेत आणि त्यापैकी 1700-1800 मतदार इकडचे तिकडचे वार्डमध्ये झाले होते, त्यांचे तर त्याप्रमाणे त्यांनी बदल करून घेतलेला आहे, तो काय हरकती होत्या त्याच्यावरती काम करण्यात आलं. परंतु आता प्रश्न राहिला दुबार मताचा, तर मग आपली माहिती अशी आहे की देवळालीमध्ये सुद्धा 150 दुबार मत आहेत. आता तिथं चौकशी केलं तर त्यांचं असं म्हणणं आहे की ऑनलाईन जेव्हा मतदान नोंदवलं जातं त्यावेळेस नेमकं व्यवस्थित सबमिट न झाल्यामुळे वारंवार ते मतदाराकडून ते दाबलं जातं आणि त्यामुळं <coughs> दुबार होतं असं त्या सरकारी यंत्रणेचं म्हणणं आहे. ते काही असो, परंतु आता ती प्रोसेस सुरू झाली 150 नाव कमी करण्याची. चला, या निमित्ताने मतदार याद्या शुद्ध होतील. पण एक या ठिकाणी अधोरेखित केलं पाहिजे की राजकीय पक्षाने सुद्धा आता मतदार याद्या तयार झाल्यापासून प्रत्येक ठिकाणी आपली यंत्रणा नेमणं गरजेचं आहे. धन्यवाद.